आज आपण स्वेदन या पूर्वकर्माबद्दल माहिती घेऊयात. तर स्वेदन कर्म हा पंचकर्मातील पूर्वकर्मामध्ये आपण सामील करतो. तर रुग्णाला संपूर्ण शरीराला मसाज झाल्यानंतर, मालिश अभ्यंग झाल्यानंतर सार्वदैहिक स्नेहन जर जेव्हा आपण करतो त्या पिरियडमध्ये आपण स्वेदनपेटीचा वापर करतो. परंतु ज्या वेळेस एकांग एकांगाला किंवा कोणत्याही अवयवाच्या एका पार्टला आपल्याला स्नेहन करून स्वेदन करायचं असेल तर स्वेदनासाठी आपण नाडी स्वेद ही प्रक्रिया करीत असतो. तर आज आपण पाहूयात नाडीस्वेद म्हणजे काय, नाडीस्वेद कधी कधी करतात, किती वेळ करतात, कसे करतात, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूयात. तर हे एक ऑटोक्लेव मशीन आहे किंवा आपण कुकर म्हणूयात. याच्यामध्ये दोन पद्धतीच्या शि शिट्टी असते. एक प्रेशर रिलीजिंग कॉक आहे, हा एक प्रेशर रिलीजिंग कॉक दोन प्रकार आहेत, परंतु हा एक आहे प्रेशर रिलीजिंग कॉक. इथं आपण शिट्टी लावलेली आहे. एक्स्ट्राचं प्रेशर जेव्हा होतं तेव्हा ही शिट्टी होते आणि आपोआप कोंडलेली वाफ किंवा कोंडलेलं प्रेशर रिलीज होतं. हे इंडिकेटर आहे किती प्रेशर झालं आहे. हे टेक्निकली ह्या गोष्टी आहेत प्रेशर मोजण्यासाठी. या दोन वॉल्व्ज आहेत. या दोन्ही वॉल्व्समध्ये आपण आता हा वॉल्व बंद आहे, याच्यामुळं याच्यातनं वाफ येत नाही, आणि हा वॉल्व आपण ओपन केलेला आहे. तो वॉल्व इथनं आपण ह्या नळीला जोडून ह्या नळीमार्फत ही वाफ अशा स्वरूपात आपण घेत असतो. तर हां, आता मी कुकर चालू केलेला आहे, गॅस वाढवलेला आहे, त्यामुळे आपल्याला ही वाफ येताना दिसते. हे एक इन्स्ट्रुमेंट आहे जेणेकरून आपल्याला हा हा पाईप हातात न धरता आपण कम्फर्टेबली आपण हा नाडीस्वेद देऊ शकतो. आणि हे चेंबर असं आहे की त्याच्या ग्रॅव्हिटीने जो वाफ जी वाफ तयार होते तर त्याचं जे पाणी आहे ते डायरेक्ट पेशंटवरती उडत नाही, तर ते कंडेन्स होऊन ह्या ठिकाणी साचलं जातं आणि त्याने वाफ पण चांगली दिली जाते, स्वेदन पण चांगलं होतं आणि पेशंटला त्रास पण होत नाही. आणि परिचारक जो ही गोष्ट करणार आहे, स्वेदन देणार आहे, तर त्या परिचारकालासुद्धा हाताला भाजत नाही, चटका बसत नाही आणि रुग्णांवरती वाफेचे पाणी जे उडत असते ट्रॅडिशनल पद्धतीने आपण जे नाडीस्वेद देतो तर ते होत नाही. तर ही आहे नाडीस्वेद. आता चला तर आपण पाहूयात नाडीस्वेद कसा देतात, केव्हा देतात. आपण एकांग किंवा अवयवांना एकाच स्थानी जेव्हा आपण स्नेहन करून जर एका पाय आता एक पादस्थानी आपण वाफ देणार आहोत, स्वेदन करणार आहोत, तर सर्वप्रथम आपण त्या अफेक्टेड पार्टवरती तेल लावतो. मेडिकेटेड तेल लावल्यानंतर, मसाज झाल्यानंतर, अभ्यंग झाल्यानंतर ही वाफ पर्टिक्युलरली दशमूळ, निर्गुंडी, एरंडपत्र ह्या औषधांची ही वाफ असते. ही आपण याची पुरचुंडी करून ह्या पुरचुंडी करून ही आपण ह्या ऑटोक्लेवमध्ये किंवा कुकरमध्ये टाकतो, त्याची ही वाफ असते. ही मेडिटेकेट मेडिकेटेड वाफ जी आहे ती अशा पद्धतीने आपण दुरून पेशंटला सहन होईल एवढ्या दुरून अशी वाफ देत असतो. ज्यावेळेस दहा ते पाच दहा पंधरा मिनटामध्ये स्वेदन आज चांगल्या पद्धतीने होते. स्वेदन चांगल्या पद्धतीने झाल्यानंतर तिथली वेदना उपशमन होतो, वेदनेचा उपशमन होतो, सूज कमी होते, रुग्णाला व्याधीला फायदा होतो. अशा वेळेस ही आपण दहा ते पंधरा मिनिट अशी ही वाफ देत असतो. ज्यावेळेस शोफ असेल, सूज असेल, इन्फ्लामेशन असेल, अशा कंडिशनमध्ये ही वाफ अति अतिशय उपयुक्त ठरते. तर ही सर्वांग स्नेहन झाल्यानंतर आपल्याला जेव्हा वाफ द्यायची असते तर ती बाष्पस्वेद ह्या स्वरूपात ह्या पेटीद्वारे आपण देतो. आणि एकांगाला जेव्हा आपण वाफ देत असतो तेव्हा ही ह्या इन्स्ट्रुमेंटने आपण नाडीस्वेद बोलतो याला, तर ह्या नाडीस्वेदने आपल्याला ही वाफ दिली जाते. तर ही नाडीस्वेद अशा पद्धतीने आपण दुरून पेशंटला सहन होईल इतक्या दुरून आपण ही देत असतो, जेणेकरून पेशंटला चटकाही बसणार नाही आणि वाफेमुळे त्याला फायदाही होईल. अशा पद्धतीने ही आपण वाफ देतो. ही पादभ्या म्हणजे ज्यावेळेस ॲक्सिडेंटल आघातच इंजुरी असेल, स्प्रेन असेल, मुकामार लागलेला असेल, मसल ट्विस्टिंग असेल किंवा कटिस्थानी मन्यास्थानी जेव्हा स्प्रेन असेल तर अशा कंडिशनमध्ये मसाज करून आपण ही त्या पार्टवरती, ही अफेक्टेड पार्टवरती ही वाफ देत असतो. कधीकधी मन्यास्तंभ होतो, मान आखडली जाते, मान जखडली जाते, अशा वेळेस हे बाष्पस्वेद किंवा ही नाडीस्वेदाने खूप चांगला रिझल्ट मिळतो आणि स्प्रेन लगेच कमी होते, वेदनामुक्ती होते. एकांग स्थानी देण्यासाठी आपल्याला ही नाडीस्वेदाची आपल्याला याचा उपयोग होत असतो. तर ही झाली नाडीस्वेद ह्या प्रक्रियेची संपूर्ण एक्सप्लेनेशन. आता पुढे आपण पाहूयात की नाडीस्वेदाबरोबर आपण विविध प्रकारे स्वेदन कसं करू शकतो हे पाहूयात. आपण सर्वात प्रथम पाहिलं आहे बाष्पस्वेद. बाष्पस्वेद म्हणजे संपूर्ण शरीराला मालिश करून आपण वाफ देतो, तो झाला बाष्पस्वेद. तर त्यासाठी ही पेटी आपण मी आपण तुम्हाला दाखवली आहे. या पेटीवरतीच आपण ती बाष्पस्वेद देत असतो. हा षष्टीशाली पिंडस्वेद हे पाहूयात आणि जानुपरिषेक कसा करतात ही पण विधी आपण पाहूयात.
हो, चालू कर.
कुकरमधनं अशी वाफ येते, खाली एक रॉड असतो, तर खालपासून वरपर्यंत अशी वाफ येते. आणि आता आपण याचे झाकण लावणार आहोत. ओके. आज आपण षष्टीशाली पिंडस्वेद हा उपक्रम कसा करतात ते पाहूयात. यासाठी साठेसाळी म्हणजे साठ दिवसात तयार होत असणारा हा जो तांदूळ आहे, जो चिकटपणा त्याच्यात जास्त असतो असा तांदूळ आपण घेतला आहे. तो दुधामध्ये सिद्ध केला आहे. ॲक्च्युली पहिल्यांदा आपण दूध आणि काही औषधं, मंजिष्ठा, दशमूळ, बला, अश्वगंधा याच्यापासून तयार केलेला क्वाथ आणि त्याच्यात हे दूध सिद्ध करायचं आणि निम्मं दूध किंवा थोडं दूध आपल्याला ह्या तांदूळ सिद्ध करण्यासाठी वापरतो आणि उरलेलं हा क्षीरपाक विधीने, क्षीरपाक असं कन्सिडर करूयात. तर याच्यामध्ये आपल्याला दोन पुरचुंड्या तयार करायच्यात, पिंड बोलतात त्याला. तर ते पिंड आपल्याला याच्यामध्ये भिजवत ठेवायचे आहेत किंवा स्वेदन या याने करायचं आहे. त्यासाठी आपण पिंड तयार करून घेऊयात. हा तांदूळ चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. औषधीसिद्ध दुधामध्ये हा तांदूळ चांगला शिजला तर त्याच्यात चिकटपणा यायला पाहिजे. त्याच्यात साधारण एक चम्मच गाईचं तूप टाकायचं, त्यामुळे स्निग्धता त्यात चांगली येते. हा चिकटसर असा भात तयार झाला असता तो आपल्याला त्याची पुरचुंडी बनवायची. तर पुरचुंडीसाठी आपण एक पंचा घेतला आहे. त्याचा उद्देश हाच की एकदम पातळ असावा, सुती असावा, जेणेकरून त्याची स्निग्धता किंवा त्यातून मिळणारा स्वेद चांगल्या पद्धतीने व्हावा या दृष्टीने थोडासा पातळ असा पंचा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो शक्यतो कॉटनचा असावा. असे दोन पुरचुंडी आपल्याला बनवायच्यात.
नीचे से प्रकारे आपण षष्टीशाली पिंडस्वेदमध्ये पुरसुंडी तयार केलेली आहे. ही पुरसुंडी आपण या औषधीसिद्ध दुधामध्ये अशा प्रकारे ठेवून हे गरम होण्यास ठेवावे. हे शिरोधारा मशीन आहे, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीन आहे. याच्यात बऱ्याच गोष्टी होतात, शिरोधारा होते. त्याच पद्धतीने आपण हे याच्यामध्ये एक गण असते, तर त्या गणने आपण अवगाह किंवा परिषेक करू शकतो. तर आता आपण जानू परिषेक करणार आहोत. याच्यासाठी आपण हे हीटर ऑन केलेलं आहे. आता टेम्परेचर थर्टी एटपर्यंत आलेलं आहे, थर्टी नाईनपर्यंत आलेलं आहे. आणि हे पंपची मोटर आपण सध्या बंद ठेवूयात. हां, आता टेम्परेचर आपलं सेट पॉईंटवर आलेलं आहे. आता तिकडे दाखवा काका. आणि हे पंप ऑन केल्यानंतर यातून आपल्याला पाहिजे तसं लेवलवरती परिषेक देता येतो. ही परिषेक आपल्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा तेल तेलाची धार पडत असते आणि ही तेलाची धार गुडघ्यावरती आपण पाडणार आहोत आणि तेच तेल पुन्हा खालनं रिकलेक्ट होऊन या मशीनमध्ये येत आहे. अशा पद्धतीने चार अंगुल वरनं आपण जानूवरती ही धार सोडतो आहे आणि हे मेंटेन केलेलं टेम्परेचर एक्केचाळीस डिग्री टेम्परेचर आहे आणि तेवढंच कोमट हे तेल याची धार आपण जानुप्रदेशी करतो. हे पडलेलं तेल हे खाली रिकलेक्ट होतं आहे आणि त्या मशीनमधनं पुन्हा तेवढ्याच टेम्परेचरला गरम होऊन पुन्हा याचा आपण परिषेक देतो आहे.
याच्यात आपल्याला किती फ्लो द्यायचा आहे याचा नॉब दिलेला आहे, तेवढा तो आपण नॉब ॲडजस्ट करू शकतो. जानुपरिषेकाने सांध्यांची सूज कमी होते, जानूमधील जे वंगण असतं किंवा सायनोव्हियल फ्लुइड असतं ते तयार होण्यास मदत होते, सूज कमी होते, हे आपल्याला दिसतं. याला दाखवा दे हाताला. हे गरम दुधामध्ये आपण हे प्लेस केली होती पिंड आणि गरम गरम असताना अशा पद्धतीने आपण चेक करतो हे किती गरम आहे. रुग्णाला लावण्याआधी आपण हातावरती, तळ हातावरती चेक करायचं, जास्त गरम असेल तर थांबायचं आणि नंतर सुरुवातीला असं हलक्या हाताने वरवरनं स्वेद द्यायचा आणि त्यानंतर सहन होईल त्या पद्धतीने प्रेशर देत गरम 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 आपल्याला पेशंटला सांध्याला अशा पद्धतीने आपल्याला शेक द्यायचा आहे. तांदूळ जर चांगला चिकट असेल तर लगेच आपल्याला असं व्हाईट कलरचं कोटिंग गुडघ्यावरती दिसेल, याचा अर्थ तांदूळ चांगला शिजलेला आहे. याच्यात हा ही स्निग्धता अपेक्षित आहे. ही स्निग्धता गुडघ्यांमध्ये असलेल्या रुक्षतेला कमी करते आणि सांध्यांची सूज याच्यामुळं कमी होते. हे संधिगत वातामध्ये अतिशय उत्तम असं पिंडस्वेद, षष्टीशाली पिंडस्वेदचा उपयोग होताना दिसतो. षष्टीशाली पिंडस्वेदाचा उपयोग लहान मुला मुलांमध्ये होणारा डुचेन मस्क्युलर डिस्ट्रॉफी म्हणजे मांसक्षय याच्यात जो हा जो व्याधी आहे यामध्ये पोलिओसारखे प्रेझेंटेशन असतं. शरीराची ताकद कमी होते, पायाची साईज वाढलेली असते परंतु मांसपेशीची ताकद कमी झालेली असते. तर ह्या डुचेन मस्क्युलर डिस्ट्रॉफीमध्ये सुद्धा याचा चांगला उपयोग होताना दिसतो. पक्षाघातामध्ये याचा उपयोग चांगला होतो. सर्व प्रकारच्या धातुक्षयात्मक वातव्याधींमध्ये याचा चांगला उपयोग होतो. गुलॅन बेरी सिंड्रोमसारख्या पेशंटमध्येही याचा चांगला फायदा झालेला दिसतो. सेरेब्रल पाल्सीमध्ये किंवा बालशोष या व्याधीमध्ये सुद्धा याचा चांगला फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. यात माश आपण टाकू शकतो, अश्वगंधा, माश आणि षष्टीशाली यापासून तयार केलेला सुद्धा पिंड आपण तयार करतो. तसेच याच्यामध्ये आपण अश्वगंधा, शतावरी, मंजिष्ठा, बला या दशमूल या त्याचा स्वेद आपण देत असतो.
तर हा षष्टीशाली पिंडस्वेद हा बऱ्याच व्याधींमध्ये आपण वापरू शकतो, विशेषतः ज्यामध्ये मांसक्ष धातूचा क्षय झालेला आहे, जिथे बलक्षय झालेला आहे, धातुक्षयात्मक जी संप्राप्ती आहे, अशा कंडिशनमध्ये बल प्रदान करण्यासाठी हा षष्टीशाली पिंडस्वेद अतिशय उपयुक्त ठरतो. तुम्हाला जानुपरिषेक या संदर्भात माहिती सांगतोय. तर जानुपरिषेकामध्ये आपण तेल, एक सिद्ध तेल घेऊन जाणूवरती परिषेक त्याचा करणार आहोत. याचा फायदा म्हणजे काय, स संधिगत वातामध्ये जनरली जेव्हा धातुक्षय झालेला असतो, हाडे झिजलेली असतात किंवा संधीमध्ये वंगण कमी झालेलं असतं, अशा कंडिशनमध्ये या परिषेकाचा खूप चांगला उपयोग होतो. तर मी आता सध्या हे तेल घेतलेलं आहे. हे माश सेंदव तेल आहे. यात माश म्हणजे उडीद. उडीद हा स्निग्ध गुणाचा असतो. ज्यावेळेस संधीमध्ये वृक्षता आलेली असते, सांध्यांमधलं वंगण कमी झालेलं असतं, अशा कंडिशनमध्ये माश सेंदव तेल आपण उपयोग करतो. माश आणि सेंदव हे दोनच प्रमुख घटक या माश सेंदव तेलात आहेत. तर यामध्ये हे तेल कोष्ण करून घेतलं आहे. यामध्ये एक आपण कॉटन डीप करतो, हा सोक करून हा जानुप्रदेशी याची परिषेक चार अंगुल वर्ण हा परिषेक केला जातो. आणि हीच प्रोसेस आपण रिपीट पंधरा ते वीस मिनिट करत असतो. खाली एक भांडं ठेवलं आहे आणि ही एक स्वेदनपेटी जी आहे त्यात एक विशेष गोष्ट अशी आहे की आपल्याला हे परिषेक पण आपल्याला स्थानिक परिषेक आपल्याला करता येतो. हा स्थानिक स्नेहनाचाच पार्ट आहे. या परिषेकाने स्थानिक सांधींवरती किंवा स्थानिक प्रदेशी आपण स्नेहन करू शकतो. तर हा परिषेक या चार अंगुल वरून आपण ही तेलाची धार सोडत असतो अफेक्टेड पार्टवरती. आता हा जानू परिषेक असल्यामुळं या जानू रिजनमध्ये आपण हा अशी धार सोडत आहे आणि हे तेल खाली कलेक्ट होतं आणि तेल हेच तेल पुन्हा रिकलेक्ट करून कोष्ण करून आपल्याला हीच प्रोसेस पुन्हा पुन्हा पंधरा ते वीस मिनिट आपण ही करणार आहोत.
हे द्वय दोन्ही सांधे आपल्याला याच्यात परिषेक करायचा आहे. तर दोन्ही सांध्यांना हीच प्रोसेस आपण पंधरा पंधरा मिनिटाची करणार आहोत. जे तेल खाली जमा होत आहे ते पुन्हा कोमट करून आपण हीच प्रोसेस पुन्हा करणार आहोत. या परिषेकाचा उपयोग जेव्हा धातुक्षय झाला असेल, धातुक्षयात्मक वात प्रकोप झाला असेल किंवा आपण कॉमन लँग्वेजमध्ये असं बोलू की संधी झिजले असतील, संधिगत वात असेल, अशा कंडिशनमध्ये या परिषेकाचा उपयोग होतो. आमवाताच्या कंडिशनमध्ये आपण परिषेक करत नाही, तर तिथे वेगळ्या प्रोसिजर असतात. हे फक्त संधिगत वात किंवा धातुक्षयात्मक संधिगत वात जो आहे त्यामध्ये आपण हा परिषेक त्याचा उपयोग चांगला होतो. मी आता तुम्हाला दाखवणार आहे मुस्तादी उपनाह. मुस्तादी उपनाहाचं वर्णन चरक संहितेत वातव्याधीमध्ये आलेले आहे. तर वातव्याधीमध्ये पर्टिक्युलरली संधिगत वात, स्नायुगत वात किंवा सांध्यांचे विकार यामध्ये या मुस्तादी उपनाहाचा उपयोग वर्णित केलेला आहे. तर पाहूयात मुस्तादी उपनाह कसा बनवतात आणि त्याचे इन्ग्रेडियंट. हे मुस्तादी उपनाहाचे चूर्ण आहे. यात प्रमुखतः मुस्ता म्हणजे नागरमोथा, देवदार, त्याच्यानंतर सेंधव आहे यात, त्याच्यानंतर तगर आहे, कोष्ठ कुळिंजन आहे. हे याच्यातले मुख्य कंटेन आहेत आणि किन्वही यात वर्णित केलेले आहे. त्यामध्ये आपण हे आता पाणी घेतले आणि त्यात हे चूर्ण टाकलेलं आहे. त्यात आपण दूध, थोडंसं तेल टाकलं आहे, हे तूप टाकलं आहे, दही टाकलं आहे आणि हे सेंधव, साधारण हे सेंधव थोडं टाकलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी लेप होईल इतकी आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे अंदाजे आपल्याला थोडंसं पावडर ॲड करायची आहे. ही आपण पावडर ॲड करतोय आणि लेप होईल अशी कन्सिस्टन्सी आली की आपण तो लेप लावणार आहोत.
लेप आणि हे आपण गॉज पीसवर किंवा बँडेज गॉज जो असतो त्यावरती पसरून अफेक्टेड पार्टवरती म्हणजे आता जानुसंधीवरती लावणार आहोत. हा मुस्तादी उपनाह तयार झालेला आहे. हे एक साईडला आपण अशा पद्धतीने पसरून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला आपण पसरवणार आहोत. हे दोन्ही आता लेप पसरून झालेला आहे आणि आता दोन्ही जानुसंधीला आपण आपण तो लावणार आहोत. हा आता हा लेप अफेक्टेड पार्ट इथं जाणूमध्ये जिथं जादा वेदना आहेत त्या एरियामध्ये आपण लावला आहे. हा नंतर आपण रॅप करून घेतो आहे. हा कपड्याला लागू नये म्हणून आपण प्लॅस्टिक किंवा कापडाचं शीट त्याच मापाचं आपण घेतलं आहे आणि ते आपण इथे रॅप करतो आहे. आणि याच्यावरती आपण पुन्हा एक कॉटन रोल, हा कॉटन रोल आपण रॅप करणार आहोत. ह्या दुसरा लेप आपण इथे लाव बांधत आहोत आणि पुन्हा कापडांना लागू नये म्हणून आपण ही प्लॅस्टिक शीटसुद्धा याला रॅप करत आहोत.
आणि हे फिक्स करूयात. त्यानंतर हा हालू नये यासाठी एक नॉट बांधू आणि सांध्यांच्या वरती किंवा खालती आपण खाली नॉट बांधत आहोत, म्हणजे तो हलणार नाही. अशा पद्धतीने हा लेप बांधून झालेला आहे. हा लेप जनरली आपण एक पाच ते सहा तास ठेवू शकतो. थंडीमध्ये पाच सहा तास ठीक आहे, उन्हाळ्यामध्ये तो तीन चार तासातच सुकतो. तर चार तासामध्ये हा लेप सुकल्यानंतर काढायचा आहे. ह्या लेपाचा मुख्य उपदेश किंवा मुख्य उद्देश हाच आहे की संधिगत वात या आजारामध्ये याचा खूप उपयोग चांगला होतो. ज्यांना नी जॉईंट रिप्लेसमेंटची आवश्यकता आहे आणि सजेस्ट केलं आहे, अशा कंडिशनमध्ये आपण संधिगत वात कन्सिडर करून हा लेप जर लावला तर त्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. वीस ते एकवीस दिवस आपण हा लावला तर आपल्याला निश्चितच स्वेलिंग कमी झालेली दिसेल, सांध्याची मोबिलिटी वाढलेली दिसेल, रेंज ऑफ मुवमेंट वाढलेली दिसेल, सांध्यांची सूज कमी झालेली दिसेल. तर अशा पद्धतीने हा मुस्तादी उपनाह लेप हा अतिशय सुंदर असा लेप चरकांनी वर्णन केलेला आहे. धन्यवाद.